हे बघा बांगडे, बघा बांगडे मोठे मोठे.
याने बघ किती घेतला नाही मासे.
एक काट बाहेर काट. मोठे बघा.
हे किती रुपयाचे? केवढे मोठे आहे बघा.
मोठा आहे बघा, किती मोठा.
हा बघा, केवढा मोठा आहे.
किलोचे. हा बघा दुसरा.
केवढे आहे बघा.
50ला पाच आहेत, 50ला पाच.
50ला पाच आहे आणि साईज बघा मोठी आहे. तुझा कोरेची केवढी साईज आहे?
तेवढेच आहे.
हा बघा, ह्याची पण साईज मोठी आहे बघा.
साईज मोठी भेटते.
हे बघा, आणि माझ्याकडे सौंदाळे पण आहेत आणि बांगडे पण. 100ची सौंदाळे किती आहेत माहिती आहे? जवळजवळ 25-26 सौंदाळे आहेत आणि 23 सौंदाळे सॉरी, आणि बांगड्या 26-27 बांगडे आहेत. आत्ता बघा आम्ही आलो होतो 10:30ला, लगेच अर्ध्या तासात खरेदी करून निघतोय. आता बाईक काढतोय आणि हे दोघे आहेत माझ्यासोबत. 10:30 वाजलेत मंडळी, आम्ही आलो आहे त्या मिरकरवाडा जेटीवरती. आहे बघा मिरकरवाडा जेटी आहे इकडे बघा. हे कुठली माशी हो? कशी आहेत त्या वाटा? 100 पूर्ण. आणि बघा, आणि हे दोघं काय घेतात माहित नाही. काय घेतलास रे? घेतलास की? हा बांगडी घेतला. कितीला? किती आहेत? हा वाटा कसा हो सौंदर्याचा? 100 रुपये. 100 रुपये वाटा. अजून लावतात ते बघा. आणि मोठे पण आहेत खूप. हे बघा, लावून ठेवा, अजून लावा चांगले. किती आहेत बघा. आणि ही सुरमई
100 रुपये.
हे कसे आहे वाटा?
300, 250 जातात.
आणि हा हे
बांगडे 100चे 1 किलो येतात मोठे बांगडे.
हे 100ला किती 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 येते?
चार येतात, चार.
एकच किलो घेतलं.
तर मंडळी मिरकरवाडा जेटीवरती खूप स्वस्त मच्छी भेटते. हे बघा, हे पण आले घ्यायला. काय घेणार आहेस तू? हा गाडी घेऊन येतो ना तू, येतोस ना? हा बघा, मी आता हे सौंदाळे घेतले. 100 रुपयाला किती आहेत बघा. खूप किती आहेत, किती आहेत मोजा?
मोजू.
हा हा मोजा. त्यांच्याकडे घेतले हा बघा.
2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 23 आहेत.
बापरे, 23 सौंदाळे भेटले आपल्याला, 23. एक नंबर सौंदाळे माझा फेवरेट आहे. या दादांकडे बघा हा वाटा बघा. कसा बोलला तुम्ही? हा 150. किती आहेत बघा टोटल मासे जवळजवळ मोजतायत ते आता. हा. 24, 26, 28, 30, 33, 33 रुपये, 33 माझे 150 रुपयाला. हा हा कितीला बोलला? हा 50ला, 50ला. हा बघा 2 किलोच्या वरती आहे, 2 किलोच्या वरती आहे 150 रुपयामध्ये. हे बघा इथं आपले रिक्षावाले भेटले ते बघा. हाय करा हाय.
हाय.
आता आम्ही मिरकरवाड जेटीवर जस्ट. हे बघा 200 रुपयाचे, 100 रुपयाचे बांगड्या आणि 100 रुपयाचे काय पापले, सॉरी काय ते सौंदाळे, सौंदाळे 100 रुपये सौंदाळे, 100 रुपये. तू काय घेतलंस रे?
मी 100 रुपये बांगडे घेतले. मस्त मोठे मोठे बांगडे आहेत.
बांगडे हे बघा, तर जवळजवळ 400 रुपयाची खरेदी केली आम्ही आणि आता निघणार आहोत इथून. चला तर मंडळी, आम्ही मिरकरवाडा जेटीवरनं जस्ट निघत होतो, तेवढ्यात आपल्याला रिक्षावाला दादा भेटला. हे बघा.
डायरेक्ट जस्ट आणलं आम्हाला हॉटेल मलबारी ना, हॉटेल मलबारी मिरकरवाडा. गरमागरम चहा आलाय बघा. हा भारी आहे, एक नंबर. आणि हे बघा, हे बघा पुरी बघा केवढी आहे ती मोठी. बाप रे, चपाती एवढी पुरी आहे. पुरी.
चहा सोबत कडक.
चहा आणि पुरी मागवली आम्ही. अजून काय मागवते, आम्ही बोललो नको, कशाला उगा त्यांना त्रास. चौघे जण होता असे आम्ही. हे बघा, हा एक आहे, हा एक आहे आणि हे आहेत आणि मी आहे. पुरी हे बघा, अजून पुरी आणतायत ते. पुरी बघा, या खायला या. जस्ट आम्ही हॉटेल मलबारमध्ये आलो. या बघा, या रिक्षावाले ते या दादाने आम्हाला पार्टी द्यायचं ठरवलंय, म्हणजे खायला सकाळी. हे बघा, हा एक, हे बघा, हा आहे मिरकरवाड्यातील आरोमा हॉटेल. इथे आता आम्ही नाश्त्याला चाललोय. स्पॉन्सर आहेत आतमध्ये. आणि हे बघा, हे दोघे आणि मी तीन आणि ते रिक्षावाले काका. नाव काय ते? हुसेन ना? हुसेन काका. हा बघा, मिरकरवाडा जेटीतील आरोमा हॉटेल. इथे आता नाश्ता चालू आहे. बघा, आतमध्ये बघू शकता. हे बघा, हे हॉटेल आहे. गर्दी पण भारी असते. हे बघा, हे आले.
हा बघा रुपेश तोस्कर.
या मंडळी पुरी खायला बघा, पुरी अर्धी पुरी संपवली.
अप्रतिम अशी पुरी आहे, त्याला खूप आवडली आहे. हा शहजाद, आमचा लाडका शहजाद, तो बघा इथे आवडीन मस्त पुरी खातोय. आणि हे आमचे हुसेन काका, एक नंबर माणूस हा. आणि हा आमचा रुपेश तोस्कर.
या पुरी खायला या, भारी आहे, एक नंबर पुरी आहे.
धन्यवाद.
गरमागरम चहा.